नमस्कार, jay Maharashtra marathi live मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघूया यवतमाळ जिल्ह्यातील ताजा घडामोडी.
संस्कृतीचे पालन करून सण उत्सव आनंदाने साजरे करावे. उमरखेड येथे आज दिनांक चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता राजे छत्रपती संभाजी महाराज उद्यान येथे सामाजिक सलोखा अबाधित राहण्यासाठी शांतता समिती बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार किसनराव वानखेडे, या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे जिल्हा समन्वयक नितीन भाऊ भुतडा, माजी आमदार विजयराव खडसे, प्रमुख मार्गदर्शक अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंतराव गायकवाड, उमरखेड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शंकरराव पांचाळ, ॲडव्होकेट संतोष जैन, ॲडव्होकेट संजय जाधव, बिटरगाव पोलीस स्टेशनचे एपीआय कैलास भगत, पोफळी पोलीस स्टेशनचे ठाणेदार पंकज दाभाडे, महागाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार निळे साहेब, दराटी पोलीस स्टेशनचे ठाणेदार गजानन वाघमारे तसेच अनेक संघटनेचे व सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने मंचकावर उपस्थित होते. शहरात सर्व समाजातील धार्मिक सण उत्सव एकोप्याने साजरे करण्याची परंपरा आहे. यापुढील सर्व समाज बांधवांनी आपापल्या संस्कृतीचे पालन करून सर्व उत्सव शांततेने साजरे करावे असे आवाहन पोलीस विभागामार्फत करण्यात आले आहे. तसेच श्री रामनवमी, महात्मा फुले जयंती, महावीर जयंती, हनुमान जयंती, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या पार्श्वभूमीवर आयोजित शांतता समिती बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सर्व जाती धर्मातील समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच उमरखेड तालुक्यातील सर्व पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष तसेच सर्व संघटनेचे अध्यक्ष व कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गजानन शिंदे यांनी केले, तर प्रास्ताविक पोलीस निरीक्षक शंकरराव पांचाळ यांनी केले, तर आभार प्रदर्शन पोलीस उपविभागीय अधिकारी हनुमंतराव गायकवाड यांनी केले.